श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupornima. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. तसेच मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मग मुलांना नजरबाधा झालेली असते म्हणा किंवा घरामध्ये इडापिडा असते, त्यामुळे आपली प्रगती कुठेतरी खुंटलेली असते. आपण कोणतंही काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे येतात, तेव्हा ते काम कुठेतरी पार पडते. तसेच मुलांच्या विवाहामध्ये देखील अडचणी, अडथळे येत असतात. संतान प्राप्ती होत नाही. घरामध्ये सारखं आजारपण हे चालू असतं. एक व्यक्ती झाला की दुसरा व्यक्ती हा आजारी असतो. तर आपल्या घरामध्ये जर नजरबाधा असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर या सर्व गोष्टी घडत राहतात. मग आपल्या घरामधील ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी काही उपाय करायचे आहे. तर कोणता उपाय करायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपण संध्याकाळी देवापुढं बसायचं आहे. पहिल्यांदा तुम्ही एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जी काही देवपूजा करणार आहात, मग श्री स्वामी समर्थ मंत्र जप करणार आहात किंवा swamicharitrasaramrut पठण करणार असाल, जी काही सेवा तुम्हाला करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे आणि त्याचनंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. मग तुम्ही भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. भीमसेनी कापूर हा भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतो, त्यामुळे साधा कापूर घेण्याऐवजी भीमसेनी कापूरच घ्या. तसेच आपल्याला 3 लवंग देखील घ्यायचे आहे. लवंग हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग आपल्याला घ्यायचे आहे. आता हे 3 कापूर आणि 3 लवंग आपण आपल्या हातामध्ये पकडायचे आहे आणि आपल्या घरातील सर्व भिंतींना हे टच करायचे आहे. असे करत असताना आपल्या घरातील जो काही मुख्य दरवाजा आहे तो देखील उघडा असावा. तसेच आपल्याला खिडक्या देखील उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती घराच्या बाहेर जाईल. आपल्याला हे जे काही लवंग आणि कापूर सर्व भिंतींना टच करायचे आहे. आता जेव्हा आपण हे लवंग हातामध्ये घेतो तेव्हा आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हा मंत्र जप करतच राहायचा आहे. आता सर्व भिंतींना टच करून झाल्यानंतर आपल्या घरामधील जी काही माणसे आहे सर्वांच्या वरून आपण हे लवंग आणि कापूर उतरून टाकायचे आहे. म्हणजे आपण जसे घड्याळाच्या काट्याप्रमाणे उतरवतो तशाच प्रमाणे तुम्ही 3 वेळा किंवा 7 वेळा प्रत्येक मुलावरून तुम्ही हे उतरवायचं आहे. तुम्ही लहानांपासून मग सुरुवात करा. विशेषतः घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा सारखी चिडचिड करत असेल, रागवत असेल तर अशा व्यक्तीवरून आपण पहिल्यांदा हे लवंग आणि कापूर उतरून घ्यायचं आहे. आता आपण सर्वांवरून हे लवंग आणि कापूर उतरून घेतल्यानंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे आणि पंतीमध्ये या वस्तू टाकायच्या आहे आणि त्याचा जाळ करायचा आहे. तर उंबरठ्याच्या तुम्ही आतमध्ये किंवा उंबरठ्याच्या बाहेर देखील या वस्तूंचा जाळ करू शकता. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, तसेच आपल्या मुलांना जर कोणतीही इडापिडा नजरबाधा मागे लागलेली असेल तर ती देखील दूर होईल. तुम्ही तुमच्या पतीवरून देखील हे लवंग आणि कापूर उतरून घेऊ शकता. आता हे सर्व झाल्यानंतर आपण देवापुढं बसायचं आहे. आपल्याला 3 अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. पहिली ब्रह्मा, विष्णू, महेश अशा प्रकारच्या 3 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहे आणि आपल्याला श्री गुरुदेव दत्त मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला या तिन्हीपैकी जो मंत्र सोपा वाटत असेल तो मंत्र जप करू शकता किंवा तिन्ही पण मंत्र तुम्ही म्हटले तरी पण चालेल. तर पहिला मंत्र दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या तिन्ही मंत्रांपैकी आपल्याला एक मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. आता हे सर्व म्हणून झाल्यानंतर तुम्ही देवाकडे प्रार्थना करायची आहे. तुमची जर एखादी कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती तुम्ही देवाला सांगायची आहे. तसेच घरामध्ये जर पैसा येत नसेल, पैसा टिकत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा प्रगती ही कुठेतरी खुंटली असेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते तुम्ही देवाला सांगायचं आहे. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. किंवा एखादी गोष्ट तुम्हाला पाहिजे असेल तर तळमळीने तुम्ही सांगा की मला ही गोष्ट पाहिजे, मला या गोष्टीची खूप गरज आहे. स्वामी महाराज नक्की तुमच्यासाठी जर ती गोष्ट योग्य असेल तर नक्कीच देतील. कदाचित तुम्ही मागताय त्यापेक्षाही जास्त भेटेल. एखाद्या गोष्टीसाठी आपल्याला उशीर लागत असतो पण त्याचं फळ हे निश्चितच चांगलं असतं. त्यामुळे तुम्ही फक्त संयम ठेवा. आता हे सर्व झाल्यानंतर आपण स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची आरती देखील करायची आहे. घरातील सर्वजण आरतीला उपस्थित राहतील याची आपण काळजी घ्यायची आहे. आता आरती झाल्यानंतर आपण जी काही अगरबत्ती प्रज्वलित केली होती तर ज्या अगरबत्तीची जी काही राख आहे ती आपल्याला आपल्या घरातील सर्व व्यक्तींच्या कपाळाला लावायची आहे. अगदी लहान बाळ असेल किंवा मोठे व्यक्ती असो, प्रत्येकाच्या कपाळाला आपण ही राख लावावी. यामध्ये स्वामी महाराजांचा, श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद आहे. आता आपण जी उंबरठ्याच्या बाहेर किंवा उंबरठ्याच्या आतमध्ये जी पंती प्रज्वलित केली होती, म्हणजे जे लवंग आणि कापूर प्रज्वलित केले होते त्याची जी काही राख होईल किंवा जर अर्धे लवंग राहिले तर ते लवंग तुम्ही एखाद्या झाडाखाली टाकू शकता. मग तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाखाली मातीमध्ये टाकले तरी पण चालेल किंवा निर्माल्यामध्ये टाकले तरी पण चालेल. तसेच या दिवशी स्वामी महाराजांना तुम्ही बेसनाचे लाडू अर्पण करायला विसरू नका. तसेच या दिवशी पौर्णिमा देखील आहे, त्यामुळे आपण माता लक्ष्मीची देखील पूजा करत असतो. मग आपण तांदळाची खीर ही जरूर बनवावी आणि जेव्हा आरती होईल तेव्हा ही तांदळाची खीर सर्वांनी ग्रहण करावी. यामुळे माता लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.